राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष कल्याण आखाडे यांचे अहमदपूर नगरीमध्ये हार्दिक स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाच्या स्वागतासाठी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातील पदाधिकारी व तालुका अध्यक्ष उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी शिवानंद हेंगणे, प्रदेश सरचिटणीस अफसर शेख, जिल्हा अध्यक्ष बालाजी परगे, प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट आवटी, प्रदेश कार्याध्यक्ष श्रीकांत बनसोडे, अभय मिरकले, बाळू कासनाळे, अझर बागबान, आशिष तोगरे, तानाजी राजे, दयानंद पाटील, मुजूभाऊ, शहर अध्यक्ष बारमाले, आयाज शेख, रहीम पठाण, प्रकाश फुलारी, चंद्रकांत गांजडे, बाबूबाई विकार, गणेश कासनाळे, राम नरवटे, अल्पसंख्याक अध्यक्ष बागवान, चिगलेसर आलापुरे, संभाजी चोपणे, गणेश आरसुदे, वैभव आखाडे, स्वामी विजय कदम नगरसेवक, जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच या कार्यक्रमाचे आयोजक यशवंत बाळभाऊ दत्तोजी केंद्रे, जिल्हाध्यक्ष लातूर ओबीसी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या सांगण्यावरून पक्षवाढीसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. एस एस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.
दौऱ्याचा उद्देश कल्याण काका आखाडे हे आपल्याला त्यांच्या भाषणातून सांगते. कल्याण काकाविषयी जर बोलायचं म्हटलं तर ते चोवीस घंट्यामध्ये अठरा घंटे काम करणारे प्रदेश अध्यक्ष आहेत. अजितदादांचा आवडता अध्यक्ष म्हणजे कल्याण काका आहे. ते प्रत्येक गोष्टीवर निरीक्षण करून, प्रत्येक गोष्टी आत्मसात करून, स्वतः अगोदर काम करून त्यानंतर काम सांगतात. कारण मी त्याचा थोडासा अनुभव घेतलाय. त्यामुळं कल्याण काकासारखं ओबीसीचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मला नेतृत्व लाभलेलं आहे आणि या महाराष्ट्राला कल्याण काकासारखा एक चांगला नेता लाभल्यामुळे ओबीसी पूर्ण त्यांनी महाराष्ट्रातला एकवटलेला आहे आणि परत ते आता एक एक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व ओबीसीला एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत आणि राष्ट्रवादीचे काय तत्व आहे, ध्येय धोरण काय आहे ते समजून सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. मी माझं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यास सांगू.
संपर्क आणि मार्गदर्शन अशा प्रकारचं शिबिर ठेवलेलं होतं, सांगितलं होतं. त्या संपर्क अभियानाच्या दौऱ्यानिमित्त आलेल्या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. काका, आता मला म्हणायचं म्हणजे मी माझ्या भाषेत सांगतो की पदाधिकारी आहेत आपल्याकडे, कार्यकर्ते इच्छुक आहेत, सर्व इच्छुक आहेत, पण आमचा लातूर जिल्हा हा थोडासा पाठीमागेच राहिलेला आहे. त्याचं नेमकं कारण म्हणजे आमच्या या दोन भागात, उदगीर आणि अहमदपूर या दोन विधानसभा क्षेत्रात आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत, पण बाकी जे इतर आमचे सहा तालुके आहेत, नऊ तालुके, अकरा तालुक्यापैकी फक्त दोन तालुके म्हणजे चार तालुक्यामध्ये आहे, बाकीचे सहा सात तालुक्यात ओबीसीच्या कुण्याच पदाधिकाऱ्याला कसल्याच प्रकारची मदत आणि ताकद मिळत नाही. जर ओबीसी सेलचा आपला राष्ट्रवादीचा एखादी कार्यकर्ता कुठे जरी गेला कामात, काम कोणतं तरी काम करतो, समाज समाजकारण करत असताना कुठे पंचायत समितीची अडचण येते, कुठे जिल्हा परिषदची अडचण येते, कुठे पोलीस स्टेशनची अडचण येते, ग्रामपंचायतची अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्हाला खंबीर असं कुठलं नेतृत्व मिळत नाही. आता निलंग्याची माणसं आमची कुठे जायचे, आपले पदाधिकारीच आहेत, राष्ट्रवादीचेच पदाधिकारी आहेत, किंवा शिरवानपालचे कुठे जायचे, तर लातूरकडले कुठे जायचे, हे एक आम्हाला आमची खंत आहे आणि ही खंत आपल्या घरी बोलून दाखवत आहोत आम्ही तुमच्या पुढे. तर या खंतीचंही आम्हाला समाधान करावे आणि आपण असं जसे असे देताल आम्ही काम करायला तयार आहोत, फक्त एवढं आम्हाला समाधान द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वातर्फे हीच आहे का? हा, कसं आहे, बोलायला कोणतरी पाहिजे म्हणून आम्ही बोललो त्याबद्दल, आणि आमच्या आदरणीय काकांना भावी आमदारकी मिळावी याबद्दल मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण त्यांचं काम जे बघितलेलं आहे मी फार जवळ बघितलेलं आहे. अक्षरशः रात्री अकरा वाजता, साडेदहा वाजता, बारा वाजता जरी फोन केला ते उचलतात आणि सांगतात असं असं आहे, कुठलंही काम असू द्या करतात, फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. तसे सर्व पदाधिकाऱ्यांना माझी खरंच कळकळीची नम्र विनंती आहे, तुमचं कुठली जर अडचण असेल तर तुम्ही अर्ध्या रात्रीही काकांना तुम्ही फोन करा, त्यांनी कुठूनही तुमच्या कामाला जे योग्य काम असेल ते योग्य ते मार्गदर्शन करतील, तुमचं काम सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील. असं आपल्याला एक राज्याला आपल्या ओबीसी विभागाला नेतृत्व लाभलेलं आहे आणि यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्यालाही एकजुटीनं काम करायचं आहे, एकजुटीने हे करायचं आहे आपल्याला. एवढे बोलून माझे दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.
पदाधिकारी प्रकाश फुलारे आहेत, अनेक पदाधिकारी आहेत उपस्थित. बंधूंनो, या ठिकाणी ओबीसी मजबूत करण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी त्यांना कार्यक्रम द्या.
आता तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आहोत टीका करण्यासाठी नाही, टीका करायची नाही, त्यांना मजबूत करण्यासाठी. एक मिनिट आता झालं तुमचं, मजबूत करण्यासाठी मार्गदर्शन करा. ओबीसीला या ठिकाणी जिल्ह्याचा महिला आघाडीचा अध्यक्ष कुणा केलंय? माननीय नामदार बाबासाहेब पाटलांना. कुणाला केलंय? मीनाक्षीताई शिंगडे. कोण आहे? ओबीसी आहे ना. आझर बागवान, म्हणजे राष्ट्रवादीच्या शाखा सोडून ओबीसी वाल्याला महत्व दिलंय. आझर बागवान शहर अध्यक्ष आहे ना. असे उभे बरमाळे युवकाचा उपाध्यक्ष आहे. काय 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 ओबीसी आहे ना. या ठिकाणी काय केंद्राला कुणा केलंय? जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटलांनी केलं. हे शब्द वापिस घ्या, ओबीसीवर अन्याय होऊ लागले, त्यांची प्रगती नाही म्हणून. सगळ्या ज्या अठरा पगड जातीला अकरा पद पगड जातीला जिल्ह्यामध्ये न्याय द्यायचं कोण काम करत असेल तर माजी मंत्री बाळासाहेब जाधव आणि नामदार बाबासाहेब पाटील. सगळ्या जातीला घेऊन चालणारा नेता हे आहेत. आणि साहेब कार्यक्रम तुम्ही द्या, त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी आम्ही करतो. तुम्ही कार्यक्रम द्या ओबीसीचा. आणि हे तर ओबीसीला बसलेले सगळे ओबीसीवाले आहेत, त्या सगळ्याला ताकद देण्याचं काम कोण केलं असेल तर ह्या दोन नेत्यानं केलेलं आहे आणि राष्ट्रवादीनं केलेलं आहे. इथं बसलेले सगळे नेते ओबीसीचे घ्या. आहे ना प्रकाश ओबीसीचा नेता आहे का? नगरसेवक, माजी नगरसेवक आहे. इथं सगळे घ्या. आणि अनिस कुरेशी तो का तो का युवा अल्पसंख्याक अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्राच्या नामदार मंत्र्याचा पाठिंबा आहे शेख साहेबाला, जिल्हा अध्यक्षाला. अल्पसंख्याकाला नाही म्हणतो तुम्ही पाठिंबा आहे आता. तर हे आता राष्ट्रवादीचं भाषा करा तुमची, युरोपाची सोडून द्या आता भाषा. दादा विषय मिटला, विषय मिटला साहेब. या ठिकाणी निवडणूक झाली मोठ्या प्रमाणात, परंतु ओबीसी महाराष्ट्रात काय केलं आम्हाला माहित नाही, पण आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या साहेबाच्या पाठीमागे शंभर टक्के ओबीसी होती. इथं ओबीसीचा नारा होता मोठा की ओबीसी ओबीसी ओबीसी, परंतु त्याला मुठमाती देऊन ओबीसीचे सगळे कार्यकर्ते, गावगावचे सगळे नेते ओबीसीच्या पाठीमागे राहिले. अशा पद्धतीनं कालच्या निवडणुकीमध्ये सिंहाचा वाटा आहे. जनरल लोकांचा तर आहेच, एस सीचा आहे, अल्पसंख्याचाही सिंहाचा वाटा आहे. अठरा पगड जातीचा वाटा असल्यामुळं आमदार साहेब तिसऱ्यांदा निवडून आले आणि त्याची दादानं नोंद घेतली. आणि हे शिष्टमंडळ दादाला भेटायला गेलं साहेब, सगळे हे शिष्टमंडळ ओबीसी येते की बाबा आता आमच्या तालुक्यावर अन्याय झालेला आहे, मतदारसंघावर अन्याय झालेला आहे. दादानं ते शांतपणे ऐकले, ते व्हायरल झालं साहेब. ते आमचं शिष्टमंडळ भेटायला व्हायरल झालं, पूर्ण महाराष्ट्रात गेलं ते. त्यांना माहिती आहे परगे साहेबाला, आवटे साहेबाला. आणि दादानं न्याय दिले. आम्ही मागत होतो एक डोळा, पण आम्हाला मिळाले दोन डोळे. दादासाहेबांना दोन डोळे हे की महाराष्ट्रातलं कणखर खातं, मजबूत खातं, सहकार खातं, एक डोळा आणि कॅबिनेट मंत्री आमच्या तालुक्याला मिळालेलं नव्हतं. म्हणून तुम्ही दादाच्या कानावर घाला की बा इथले जनते फार खुश आहे, आभारी आहे की बा तुम्ही आम्हाला हे आमच्या म्हणण्याला मान देऊन आम्हाला न्याय दिला. साहेबाच्या जवळचे माणसं आहेत आखाडे साहेब, मजबूत करायचे, त्यांच्यावर महत्वाची जबाबदारी दिली आहे.
दादानं. आज काल काल इथं दादा आले होते नांदेड जिल्ह्यामध्ये, तर दा महाराष्ट्रातल्या मातबर जे नेते होते तिथले माजी आमदार कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश केले त्या ठिकाणी प्रतापराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली, आणि तिथं मजबूत पक्ष करण्याचं काम झालं. आणि मावळला तिथं त्या ठिकाणी एका देवस्थानच्या कमिटीला भेट दिली त्याने, तिथले हे केले, त्याला मदत करायचं आश्वासन दिलं. पुन्हा बाबासाहेब पाटलावर आणि प्रताप पाटलावर सुचविलं की बाबा त्या तिकडे ह्याला जा मवळ काय कोणतं गाव आहे तिकडचं, गोंदिया नाही ते हे आहे तिथल्या ह्याला मदत करा, मला वेळ नाही सध्या. तर तिथं पंधरा कोटी रुपये लागणार होते, तर साहेबाच्या वतीनं आमदार साहेबांना तिथं पंधरा कोटी रुपयांना आमदार साहेबांना तिथं मंजूर केली मागणी. अशा पद्धतीनं काम चालू आहे. तुम्ही सांगा, तुम्ही सांगितलेल्या सगळ्या कार्यक्रमाची अंमलबजावणी या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते करतील. ओबीसीला कार्यक्रम द्या तुम्ही. यशवंत ऍक्टिव्ह माणसं आहेत म्हणून त्याला जिल्हाध्यक्ष केलेला आहे. यशवंत केंद्राला सगळ्या जाणीव आहे त्या ओबीसीच्या नेत्याची सगळ्याची. यशवंत केंद्र अतिशय कार्यशील नेता आहे, सगळ्याला एकत्र करण्याचं काम करतो तो. आणि मजबूत तुम्ही दिल्याबद्दल तुमचे या ठिकाणी आभार. त्याचबरोबर अधिक काही न बोलता तुम्ही जे सांगाल ते ओबीसी मजबूत करण्यासाठी आम्ही सगळं सर्व मिळून मजबूतीला मोठ हे करू. आणि तुम्ही सांगितलं कमिटीवर, कमिटीवर सगळे ओबीसीच आहेत, जनरलमध्ये बी ओबीसी, तिकडे बी ओबीसीच आहेत, त्याची काही चिंता करू नका, त्याचा काही कारणच नाही.
आता आपला विषय नाही, आपलं नेतृत्व खंबीर आहे.
आणि हा कारण काय आहे, महाराष्ट्राचा नेता आपल्या इथं असल्यानंतर अजितदादानं तुम्हाला एवढा मोठा दिल्यानंतर पुन्हा अन्याय कसं होईल? हो शेख साहेब, अन्याय व्हायचं काही कारणच नाही.
आपल्या भागासाठी बोलतच नव्हतो, परगे साहेबाला धरून जिल्हाभरासाठी बोलत होतो.
चल हा जिल्ह्याचा महाराष्ट्राचा नेता आहे आपला, जिल्ह्याचा नाही. परगे साहेबांनी थोडं बोलण्यामध्ये हे केले, आपणाला दादाचे हात बळकट करायचे, महाराष्ट्राचे हात बळकट करायचे, साहेबाचे हात बळकट करायचे, एकमेकाच्या विरोधात बोलून समज संदेश वेगळा जाते ना, ती बी आखाडे साहेबांच्या समोर बरोबर.
आपल्या मतदारसंघाचा खंबीर आहे.
यानंतर सन्माननीय परगे साहेब, प्रदेश उपकार्य उपाध्यक्ष ओबीसी विभाग यांचा सत्कार सूर्यकांतजी चिगळे साहेब, आमदार बाबासाहेब पाटील साहेबांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच या ठिकाणी सचिनजी आवटे साहेब, ओबीसी कार्याध्यक्ष यांचंही मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. तसेच सन्माननीय शिवानंदजी दादा हेगडे साहेब, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.